काढून घेऊया. तेव्हा ही आता गार झालेली आहे. गार झालेली आहे तरी पण ती ना अशी चपटी नाही झालेली आहे. म्हणजे बऱ्याच वेळा असं म्हणतात की गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या केल्या ना त्या अशा चपट्या होतात, तर नाही, पीठ अगदी. तर आज आपण बासुंदी बनवणार आहे. त्यासाठी मी हे 1.5 लिटर दूध घेतलेलं आहे. तर हे दूध आपण ह्या पातेल्यामध्ये काढून घेऊया. तर इकडे मी भात पण ठेवलेला आहे, त्याच्या शिट्ट्या होतात. गॅस बंद करूया. तर आज आपण पहिल्या गुरुवारच्या नैवेद्यासाठी बासुंदी पुरी बनवणार आहे. त्यासाठी म्हणजे गोड काहीतरी बनवावं लागतं ना, म्हणून मी आज बासुंदी बनवणार आहे. तिकडे ॲक्वा दिसलं का, त्याला काहीतरी लिकेज झालं होतं आतून, त्यामुळे ना गेल्या 8 दिवस ते काढून ठेवलं होतं. त्यामुळे मला असं चावीचं पाणी हंड्यामध्ये असं भरून ठेवावं लागतं. पण आता भेटले त्याचा स्क्रू, बघू आता कधी बसवतं. तर इकडे दूध ठेवलेलं आहे की नाही, दूध आपल्याला पहिल्यांदा उकळी घ्यायचं आहे आणि त्यानंतर मध्यम गॅसवर असं ढवळतच आपलं 1.5 लिटर दूध घेतले ना, तर त्याचं आपल्याला 0.75 लिटर दूध होईपर्यंत आटवून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा मोठ्या गॅसवर उकळी काढायची आणि त्यानंतर गॅस मध्यम करायचा आहे आणि असं पळीनं ढवळतच आपल्याला आटवून घ्यायचं आहे. तर आपलं दूध आटेपर्यंत आपण मी पूजा मांडून ठेवली होती, आता फक्त पूजा करून घ्यायची. म्हणजे आमच्याकडे कसं पूजा मांडून ठेवली ना, सकाळचंच मी मांडून ठेवते आणि त्यानंतर मग संध्याकाळच्या वेळेला असं आरती लावायची, त्यानंतर पूजा करायची आणि महालक्ष्मीची कथा असते ती वाचायची. त्याचं छोटं पुस्तक मिळते पण ते माझ्याकडे नाही आहे, त्यामुळे कसं कॅलेंडरमध्ये पण महालक्ष्मीची कथा असते तर ती वाचायची. त्यानंतर आपण कसं कुठल्या पण पूजेला सुरुवात करायच्या अगोदर गणपतीची पूजा करतो, तर गणपतीची आरती करायची आणि त्यानंतर देवीची आरती करायची. जे काही तुमचं गोड आपण नैवेद्य केला असेल तर तो दाखवायचा आणि मग त्यानंतर उपवास सोडायचा, असं असतं. तर अजून माझ्या कापसाच्या वाती करायच्या तर त्या बनवून घेते. तर आज ना आपल्याकडे जर गाई असेल तर गाईला नैवेद्य दाखवला जातो, पण कसं आता सर्रास कोणाच्या गाई नसतात. जर तुमच्या जवळपास असल्या तर जो काही तुम्ही गोड पुरणवरणाचा नैवेद्य केला असेल ना तर तो गाईला दाखवायचा. गाईची पूजा करायची आणि गाईला दाखवायचं.
तर बघा, ह्या दोन समया छोट्या लावलेल्या आहेत. त्यानंतर पंचपाळ इथे तांदूळ घेतलेला आहे, त्यावर थोडंसं आपल्याला हळदी कुंकू लावून थोडंसं तांदळाला मिक्स करायचं आहे. त्यानंतर फूल ठेवलेलं आहे, इथे आता मी दिवा लावते. पूर्ण घरातून आता फिरवून आणूया. ना पहिल्यांदा मी इथे विड्याची पानं आणि त्यावर सुपारी ठेवलेली आहे. 1 रुपयाचं नाणं ठेवून त्यावर सुपारी ठेवलेली आहे. तर ती गणपतीची स्थापना केलेली आहे आपण. तर त्याला आता आपण हळदी कुंकू लावूया. थोडंसं जे आपण तांदूळ आहे ते तांदूळही त्यावर टाकायचं. आरती करायची आणि पूजा करून घ्यायची. त्यानंतर इथे आपण कलश ठेवलेला आहे आणि त्यावर नारळ ठेवलेला आहे, म्हणजे आपण लक्ष्मीची पूजा केलेली आहे आज मार्गशीरची, तर तीही आपण आता ओवाळून घेऊया. आणि आता जी महालक्ष्मीची कथा असते तर ती आता वाचायला सुरुवात करायची. तर हे बघा, महालक्ष्मीची कथा आपण वाचायला सुरुवात करूया. श्री लक्ष्मी व्रत कथा. द्वापार युगातील गोष्ट. त्या काळी सौराष्ट्र देशामध्ये भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करीत होता. तो मोठा विद्वान व वेदांत जाणणारा होता. त्याच्या राणीचे नाव सुरचंद्रिका असे होते. त्यांना 7 पुत्र व श्यामला नावाची कन्या होती. राजकन्या एके दिवशी आपल्या मैत्रिणीसह नगराबाहेरील उद्यानात विहार करीत असताना राजवाड्यामध्ये एक चमत्कारिक गोष्ट घडून आली. इथे बघा, असं थोडीशी साय तयार झाली की परत असं हे ढवळून घ्यायचं. असं करतच आपल्याला दूध आठवून घ्यायचं आहे. थोडीशी साय झाली अशी वर की परत असं पळीने हे करायचं. तर तोपर्यंत आपण पुरीसाठी ना पीठ भिजवून ठेवूया. थोडंसं मीठ टाकायचं, थोडंसं तेल टाकूया. आणि इथे ना मी फक्त गव्हाच्या पिठाच्याच पुऱ्या बनवणार आहे. ह्या बासुंदीमध्ये मी खवा नाही घालणार आहे, म्हणजे ह्यामध्ये ना पेढे वापरणार आहे. पेढे हे मला माझ्या मैत्रिणीने तिच्या मुलाला जॉब लागला म्हणून पेढे पाठवले होते, तर त्यातले थोडे शिल्लक आहेत, तर ते मी आता हे बासुंदीसाठी वापर करणार आहे. घट्ट झाले फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे. थोडंसं ह्यामध्ये मी दूध घालते आणि हे वाटून घेते, मिक्सरला बारीक करून घेते. तर इकडे आपलं दूध झालेलं आहे, तर ह्यामध्ये थोडंसं मी जायफळ पावडर टाकते. आता मी उतरून ठेवते खाली. जायफळ पावडर घालून आपण आता गॅसवरून खाली उतरून ठेवलेलं आहे. तर इथे आता आपण एक पॅन ठेवलेला आहे, तर गॅस लावूया आणि ह्यामध्ये आपल्याला साखर घालायची. जितकी तुम्हाला गोडाला हवे असेल ना तितकी घालायची. नंतर आपण पेढे पण वापरणार आहे आणि ते तयार पेढे असल्यामुळे त्यात थोडंसं गोडसरपणा असतो. तरी तुम्हाला जास्त जर गोड हवं असेल तर अजून घेतलं तरी चालेल, पण जास्त गोड बासुंदी ना असं तोंड धरतं लगेच. तर हेच आपल्याला आता गॅसवर गरम करून घ्यायचे आहे साखर, आणि त्यानंतर हे गरम होईल तशी साखर ना विरघळायला चालू होते. तर असं केल्यानं काय होतं, आपल्या बासुंदीला जो गव्हाळ कलर असतो ना तर तो ह्यामुळे येतो. तर ह्यामध्ये थोडंसं आपण तूप ॲड करूया. अगदी क्रीमी क्रीमी झाले. आता हे तर माझे थोडेसे पेढे ना बारीक नाही झालेले, कारण की फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं काय झाले, घट्ट राहिले. त्यामुळं दुधानं मी हे केले पेस्ट, पण तरी पण थोडे राहिले, ते मी नंतर परत दूध ठेवून ना परत हे करून घेणार आहे उकळी काढून, म्हणजे ते दुधामध्ये विरघळते. तर आता हे दूध आठवलेलं दूध घ्यायचं आहे, ह्यामध्ये सगळं घालायचं आहे. ही साखर पण आत्ता घट्ट वाटेल, पण दुधामध्ये गेल्यानंतर ना ती विरघळते.
तर तुम्हाला दाखवते, हे बघा, मगाशी ना आपण ते पॅनमधून काढताना किती ते आपल्याला साखरेचा असा पाक पाक वाटला ना, असं घट्ट एकदम चिक्कीसारखं. तर हे बघा, पूर्ण असं ते विरघळलेलं आहे. हे दुधामध्ये गेलं ना की ते विरघळते आणि 2-3 पेढे राहिले होते, त्याचा आता हा एकच पेढा राहिलेला आहे, म्हणजे ते पण आता विरघळायला चालू झालेलं आहे. तर असं एक उकळी येईपर्यंत ना ते जरी चिकट झालं असेल, तुम्हाला असं वाटत असेल बाबा आता पाक एकदमच चिकट झाला, तर ते दुधामध्ये गेल्यानंतर ना ते विरघळतं. तर थोडंसं कसं दूध आटल्यामुळे हे बघा माझं असं घट्ट घट्ट साईडला झालेलं आहे. तुम्हाला बासुंदीचा कलर बघा कसा गव्हाळ दिसते आपल्याला. आपण कुठलाच कलर नाही टाकलेला तरी पण बासुंदी अशी गव्हाळ कलरची दिसते. तर ह्याला आता मस्तपैकी एक उकळी येऊ दे, बारीक गॅसवरच मी ठेवलेलं आहे आणि गार करत ठेवायचे. गार केल्यानंतर कसं अजून याला घट्ट येतं. जर तुम्हाला जास्त घट्ट असं बासुंदी आवडत असेल तर अजून त्याला आटवले तर चालते, पण आम्हाला कसं असं थोडीशी अशी पातळच होते, कारण ही गार झाल्यानंतर ना अजून थोडासा असा दाटसरपणा येतो याला. मी तुम्हाला गार झाल्यानंतर पण दाखवेन. साखरेचं केलं आहे बघा, पेढा विरघळत आलेला आहे, शेवटचा पेढा थोडासा राहिलेला आहे. आणि त्यानंतर जी साखर आपण चिकट चिकट झालेलं आहे तर ते पण आपलं दुधामध्ये विरघळलेलं आहे, हे बघा पूर्ण गेलेलं आहे. तर आता याला उकळी येऊ द्या आणि मग मी गॅस बंद करून गार करत ठेवते. तर आपण आता कढई मी ठेवलेली आहे आणि आता पुरी करायला घेऊया. मी असा आकार वगैरे काही काढत नाही, डायरेक्ट पुऱ्या झाल्या की आपल्या महालक्ष्मीला नैवेद्य दाखवला की झालं. अशा तांबूस कलरवर तळून घ्यायच्या. दिसल्या नाही? पीठ असं घट्ट मळलं ना तर अजिबात असं होत नाही बघ. मस्त अशा पुऱ्या तयार. तर अशाच आता मी अजून 2 बनवून घेते. हे बघा गार होत आले, अजून पूर्णपणे गार नाही झालेले. ही पूर्ण गार झाल्यानंतर ना खायची, म्हणजे अजून घट्ट येते. ही फ्रीजमध्ये ठेवायची. तर आता मला नैवेद्य दाखवायचं आहे म्हणून मी आता काढते. बघा मस्त अशी आपली बासुंदी तयार झालेली आहे. ह्यावर तुम्ही काजू बदामचे तुकडे टाकले तरी चालते शिजताना, पण मी आज काहीच नाही टाकलेलं. तर आता मी नैवेद्य काढून घेते. बघा मस्त अशा नैवेद्याचं ताट तयार.